देवस्वरूप आणि समादरणीय बंधू भगिनी, मातृशक्ती, बाल आबाल वृद्ध, सर्व देवस्वरूप, जनता जनार्दन स्वरूप. खरं म्हणजे तुम्ही आहेत म्हणूनच आम्ही आहोत. जगामध्ये गुन्हेगारच जर नसते तर पोलीस लोकांची गरजच नसती. पोलीस लोकांचं जे पोट भरलं भरतं ते या गुन्हेगार लोकांवर. म्हणून मनातून पोलिसांनी सुद्धा त्या गुन्हेगाराला देव समजत जावं असं मला वाटतं. शिक्षक शाळेत विद्यार्थी जर नसले तर शिक्षक कशाचे? तुम्ही जर नसता तर आम्ही कशाचे बाबा हो? म्हणून तुम्ही देव आहात, तुमच्या पायाची मी धूळ आहे. तुम्ही जनता जनार्दन स्वरूप, तुमचं मी चरणरज आहे. आता सगळ्यांच्या चित्तात एक गोष्ट आहे, बरीचशी कमी होत होत आलेली आहे. खरं म्हणजे पहिल्यापासूनच भय होतं सगळ्याला. भय एका गोष्टीचं आहे पहिल्यापासून, मृत्यूचं. माणसं सापाला भेट नाही, बिमारीला भेट नाही, कशाला भेट नाही, पण कशाचं भय? साप दिसला दंश करील, मरण येईल. आता एक नवीन निघालं कोरोना. पण गंमत अशी आहे की जाते माहिती आहे का तुम्हाला, ते खुंट्याला धरून जे दाना आहे ना भाऊ, त्याचं पीठच होत नाही. तसं तुम्ही देवाला धरून जर राहिले ना, करुणा कर जया पासी तयासी, करुणा कर आहे जया पासी, कोरोना काय करील त्यासी. मग कोणाला त्रास दिला तो? मृत्यूचे भयासे ज्यासी, कोरोना नित्य छळे त्यासी. तेव्हा तुम्ही देवाचे आहात, देवस्वरूप आहात. देवाला जन्म मरण नाही, तुम्हालाही जन्म मरण नाही. पण या देहाच्या पार्टाकडून नीती नियमाचं पालन करीत जा, वागत जा, सरकारच्या नियमाचं पालन करीत जा, पण मनातून समजत जा की आपल्याला जन्म नाही तर एवढं लक्षात ठेवा.
मृत्यू नाही.
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव.